नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर या ठिकाणी आलोत आणि संभाशेठ घुसळे यांच्या फार्मवर आहोत. त्यांच्याकडे खूप चांगल्या पद्धतीच्या आणि दूध देणाऱ्या गायी उपलब्ध असतात. तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवर दिला आहे. संभाशेठ, आजचे सुरुवातीचे दर कसे असतील आपले?
आजची सुरुवातीची दर 45 पासून तर 60-70 पर्यंत दर आहेत. अजून टाट आहे आणि सुरुवात म्हणजे त्या 70-80 पर्यंत गाई आपल्याकडं.
हा, आता आपण प्रत्येक गायचे दर सांगू लोकांना.
हो,
आणि जी गाय खरेदी करायची त्यांनी 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर व्हिडिओ मागण्यापेक्षा डायरेक्ट तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
हा कॉन्टॅक्ट करायचं.
संभाशेठ, 1 नंबरच्या गायचं काय सांगितलं?
ह्या गायचे फायनल 45,000 रुपये किंमत आहे गायची.
हा,
ऑफरमध्ये ही 45,000 रुपये फायनल किंमत यायची.
45,000 रुपये फायनल.
हा, वेलेली आहे, तिला 8 लिटर दूध चालू आहे, चालू आहे दूध.
8 लिटर चालू आहे, 2 टायमाचं मिळून. खाली काय
दाताला 4 दात आहे, खाली तिला घोर आहे.
गोर आहे का?
हो,
हा, 2 नंबरच्या गायचं
हिचे सांगायला 55,000 रुपये येतं, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
पाहता मित्रांनो, हिचे 55,000 रुपये सांगतात.
सांगा, गाय एकदम शांत स्वभावाचे गाय आता एकदम.
पाहताय अशा क्वालिटीच्या गायी आहेत.
हा, 4-4 लिटर दूध काढून दिले जाईल इथं,
हा, 2 टायमाचं मिळून 8 लिटर दूध.
दूध काढून दिलं जाईल.
तुम्ही 2 टाइम घ्या, 3 टाइम घ्या, 4 टाइम घ्या.
किती टाईम काढून दिलं जाईल.
3 नंबरच्या गायचं.
ही 2 दात कारवड आहे, एक नंबर टॉप क्वालिटीची कारवड आहे, एकदम शांत स्वभावाची कारवड आहे.
हा हा हा
पहिल्यांदा फर्स्ट टाईम वेळेला आहे.
हा, तिचं काय होईल दराचं?
हिची सांगायला 75,000 रुपये किंमत आहे, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
हा,
एकदम प्युअर क्वालिटीची 100% गिर गाय.
75,000 सांगतायत, पण व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
होय, कमी होईल.
पाहता मित्रांनो क्वालिटी, ज्यांना गिर गाय संदर्भात माहिती आहे त्यांनी डायरेक्ट संपर्क करावा ही गाय खरेदी करण्यासाठी. कुठल्या गायचं या?
ही गाय आत्ता सेल झालेली आहे, दिलेली गाय आहे.
हा हा,
हिला 14 लिटरची आपण गॅरंटी दिलेली आहे, 14 लिटरची फुल गॅरंटी दिलेली आहे.
फुल गॅरंटी दिली.
औरंगाबादला गाय चाललेली आहे आत्ता भरून.
हा,
हिला आपण 70,000मध्ये दिलेली.
दिलेली.
हो, खाली कालवड आहे, काबऱ्या कलरची कालवड आहे तिची, खाली गिर काबरे प्युअर गायची कालवड आहे.
कालोडे खाली. पाहता. हा, सेल झाली ही मित्रांनो, सेल झाली.
सेल झालेली आहे आत्ता ही.
हिच्यासाठी कॉल करू नका, पण दरासाठी तुम्ही अशा पद्धतीची क्वालिटी तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल सेम अशाच पद्धती.
दारात करू शकता म्हणा, अशी भेटू शकते तुम्हाला. हो,
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई आहे. संभाशेठ, हिचं काय होईल म्हणले?
हिचे सांगायला आपण 60,000 रुपये सांगतोय. 52 मध्ये सेल झालेली.
52 मध्ये सेल झालेली का?
हो, सेल झालेली 52 मध्ये.
पाहता मित्रांनो, ह्या सांगितल्यापैकी 2 गाय सेल झाल्या. तुम्हाला या अशा क्वालिटीची गाय खरेदी करायचं असेल तर त्या दरामध्ये उपलब्ध होऊन जाईल. हा, कडेची.
ही प्युअर गिरमध्ये काय ही सुद्धा 4 दात दाताला पहिल्यांदा फर्स्ट टाइम वेळेली.
हा, लाईन कोणती गिअरमध्ये? भावनगर.
भावनगर लाईन आहे,
पाहताय मित्रांनो, फर्स्ट आहे.
एकदम शांत स्वभावाची गाय एकदम.
दूध किती तिला?
हिला 10 लिटर दूध चालू आहे आत्ता.
दोन टायमाचं मिळून.
दोन टायमात 10 लिटर दूध चालू आहे.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर दुधाची पूर्णतः खात्री देतात, दुधाची, सडाची आणि अंगाची अशी पूर्णतः खात्री असते.
अंगाची खात्री दादा.
आणि गॅरंटीची गाय खरेदी करायचं असेल तर संभा शेठ आणि शिवाजी शेठ यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, ॲड्रेस सुद्धा दिलाय. आज किती आहेत सगळ्या गायी आपल्या?
आज आपल्याकडे टोटल 10 गाई आहेत.
10 गायी आहेत. त्यापैकी या 4 गायी उपलब्ध आहेत.
हां, ह्या गायचे 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
या गाईचं काय सांगितलं तुम्ही? हा,
व्यवहार बसल्या थोडंफार कमी जास्त होईल. आपण जास्त फरक करत नाही, 5,000 साधारणपर्यंत फरक करतो आपण.
60,000 परत यावर होईल.
हा, 60,000ला फायनल होईल.
दुधाचं काय होईल हिचं?
फर्स्ट टाईम आहे तरी पण 10 लिटर दूध देईन.
10 लिटर दूध देईल.
हा, जातीला मस्त गाय आहे, त्याच्यामुळे जातीला चांगली असल्यामुळं दूध देणार ती.
हा, पुढील काय?
पुढील सेकंड टाईम व्यायला आहे.
हा,
शांत स्वभावाची गाय एकदम.
तिचं काय होईल?
हिचे 60,000 रुपये किंमत.
60,000 फायनल.
फायनल म्हणजे 5,000 त्यातले सरासरी 5,000 सांगितल्यापेक्षा सरासरी 5,000 कमी होतील.
मग या वरात तुम्ही जे 60,000 सांगताय त्यापेक्षा 5,000 या वरात बसल्यावर कमी होतील, त्यापेक्षा होणार नाही.
कमी जास्त होईल, जास्त नाही, जास्त नाही होणार.
पाहताय मित्रांनो, ते फायनल दर असतात सांगितलेले.
आपण रेट जास्त सांगतच नाही,
तुम्ही डायरेक्ट कॉल करता आणि देताय का 40ला देताय का 30ला, असं काही त्यांचं होणार नाही.
होणार नाही.
बरोबर
त्याचं घ्यायचे असेल तरच कॉल करा.
मित्रांनो? हा, घ्यायचे असेल तरच कॉल करा, चौकशीसाठी कॉल करूच नका. हिचं काय होईल?
हिची आपण 50,000 किंमत लावलेली.
50,000, 45 पर्यंत यावर होईल.
हो, 45ला फायनल यावर होईल.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला ही गाय 45,000त उपलब्ध होईल. खरेदीसाठी त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
दुसऱ्या व्याताला आहे ती, एकदम शांत स्वभावाची गाय.
म्हणजे वेलेले आपल्याकडे किती? 4 गाय शिल्लक येतात,
वेलेले आता आपल्याकडे शिल्लकमध्ये 5 गाय शिल्लक येतात.
5 गाय शिल्लक वेलेले आणि ह्या
हां, हे 3,
3 गाय, म्हणजे आज 8 गायी उपलब्ध आहेत.
तशा 10 आहेत, 2 सेल झाल्यात फक्त.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर संभा शेठ यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे. त्यांच्याकडे टॉप क्वालिटीचे गाई उपलब्ध असतात आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, गाई शांत स्वभावाच्या असतात त्यांच्याकडील आणि हे खरेदी करताना शांत स्वभावाचे गाई खरेदी करतात. त्यामुळे तुम्हाला खात्रीशीर गाय खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाच्या गायी आहेत आणि शांत स्वभावाच्या आहेत. पाहताय,
अजून गायला टाईम आहे, एकदम शांत स्वभावाची गाय आहेत.
अशा गाई खरेदी करायच्या असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा. ही दाताला कशी आहे?
4 दाते.
4 दात.
संभाशेठ, तुम्ही आता परिसरातून खरेदी करताय, तिथं काय त्रास होतोय का तुम्हाला खरेदीसाठी?
हां.
आपण युट्यूबवर व्हिडिओ टाकतोय आणि तिकडले लोक म्हणतात की रेट वाढ, तुम्ही रेट वेगळे सांगताय.
हा, नाही नाही, होतं त्रास होतो, पण काय ते आपला बिझनेस असल्यामुळं आपल्याला खर्च पण भरपूर आहे, त्यांना खर्च माहीत नाही ना.
हा, खरेदी केल्यानंतर साधारण एका गायला किती खर्च येतो बरं?
एका गायला साधारण 16,000 रुपये खर्च येतो आपल्याला.
एका गायला 16,000 खर्च येतो आणि टोटल खर्च येतो, वाहतुकीसहित, खाणं पिणं सगळं.
वातावरण खाणं पण आपलं राहणं सगळं गाडी नेलेलं आहे.
पाहता मित्रांनो, 10 गाई खरेदी करायचं असेल तर तुम्ही समजून घ्या त्यांना किती खर्च आहे. आणि इथं तुम्ही 20 आणि 30 हजारात गाई मागताय. शिळी सुद्धा बाजारात 25,000ला मिळत नाही आता. तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर त्यांच्याकडे खूप चांगल्या क्वालिटीचे गाई असतात. कालवड राहिली ना एक
हा कालवड आहे.
संभाशेट, या कालवडीच काय होईल?
या कालावडीची आपण 15,000 किंमत लावलेली फक्त.
हा, 15,000 सांगितली किंमत का?
हा, 15,000 रुपये किंमत.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
थोडं थोडंफार कमी होईल आता कालवड येते.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. किती महिन्याची असेल साधारण?
ही साधारण 12 महिन्याची कालवड असेल.
12 महिने. ओके. संभाशेटीचं काय होईल म्हणजे फायनल?
तिची 75,000 किंमत सांगितलेली आपण, यावर बसल्यावर कमी होईल.
हा, 70,000पर्यंत यावर होऊ शकतो.
हो, होऊ शकतो कारवड, कारण की प्युअर एकदम गिर जातीची प्युअर आहे.
इकडं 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 पहा तुम्ही इकडं.
दाताला दोनच आहे.
मित्रांनो, प्युअर मधली गिर गाई आहे आणि पहिलं रो कालवड आहे. खरेदी करायचं असेल तर ते 70,000 रुपये सांगतात. कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाई खरेदी करू शकता. पाहता अशी शांत स्वभावाची गाई आहे. संभाशेठ, तुमची गाडी आता परत कधी येणार आहे?
हं. रविवारी परत गाडी येणार आहे 10 गायची.
10 गाई घेतलेत तुम्ही?
हो, 10 गाई खरेदी झालेली आहे पूर्ण.
हा, फक्त वाहतूक करायची.
रविवारी गाडी येणार आहे, वाहतूक येणार आहे.
चल, ही पहिल्या रोज आहे ना?
हा, पहिल्या रोजी.
पाहता मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीची गाई आहे आणि शिवाय पहिला रू आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता,
ह्या गायला म्हणजे 5 वेत पिळून पण आपण परत खरेदी करा विक्री करायला मांडली, विक्री करायला मांडली त्याचे पैसे पूर्ण वसूल होणार तुमचे.
म्हणजे फायद्यात राहते. चालते, घ्या बाहेर फिरून घ्या. मित्रांनो, आपण आता गाय पाहिल्या, त्या गायचे हे बछडे आहे, पाहताय अशा स्वरूपाचे. आणि वेलेल्या गाई त्या बछड्यावरून कळू शकतो तुम्हाला की गाईला किती दूध असू शकतं. बरोबर संभाशेठ?
बरोबर आहे.
तर तुम्हाला हे गाय खरेदी करायची असतील तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.